Bhusawal शहरात उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच शहरात पाईपलाईन गळती थांबवण्याच्या कामासाठी तीन दिवस पाणीपुरवठा ठप्प राहणार आहे. यामुळे भुसावळकरांना टंचाई सहन करावी लागेल. शहरातील जलशुद्धीकरण केंद्रातून नाहटा चौफुल्ली व गडकरी नगर या दोन्ही जलकुंभांना पाणीपुरवठा करणाऱ्या चारशे मिमी व्यासाचा पाईपलाईनला लोखंडी बोगद्याजवळ पंधरवाड्यापासून गळती लागली आहे. या गळतीच्या सुरुवातीसाठी शुक्रवारी सायंकाळी पाच वाजेपासून या दोन्ही जलकुंभावरील पुरवठा बंद करण्यात आला. यानंतर शनिवारी सकाळपासून प्रत्यक्ष दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यात आली. सोमवारी सायंकाळपर्यंत काम पूर्ण होऊन पाणीपुरवठा सुरळीत होणार आहे. यामुळे शहरातील तब्बल दीड लाख लोकसंख्येला पाणीपुरवठा तीन दिवस ठप्प राहणार आहे. दुरुस्तीनंतरही रोटेशन तीन दिवस उशिराने मिळेल. अर्थात दर दहा दिवसांनी पाणीपुरवठा होणाऱ्या भागांना आता तेरा दिवसांनी पाणी मिळणार आहे. या काळात मात्र पालिकेने दक्षिण भागात पाणीपुरवठा करण्यासाठी इतर कोणतीही पर्यायी व्यवस्था केलेली नसल्याची बाबही समोर आली आहे. दरम्यान बाजारपेठ पोलीस ठाण्यासमोर सुरू केलेल्या दुरुस्तीच्या कामाला मुख्याधिकारी राजेंद्र फातले, पाणीपुरवठा अभियंता दीपक चौधरी व सतीश देशमुख यांनी भेट देऊन पाहणी केली. मुख्याधिकारी फातले यांनी हे काम कमी वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. आगामी आठवड्यात हिंदू धर्मियांचा गुढीपाडवा तर मुस्लिम बांधवांची रमजान ईद आहे. या सणासुदीच्या काळात टंचाई नसावी यासाठी पाईपलाईन जोडणीचे काम युद्ध पातळीवर रात्र दिवस पूर्ण केले जात आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.